सर्वांना नमस्कार मित्रांनो, आपल्या Shivarth D Classes या यूट्यूब चॅनलला आपण या ठिकाणी एक आज जी की आपल्या धाराशिव जिल्ह्यातील दिशा अँड सक्सेस करिअर अकॅडमीचे physical trainer Sandeep Shinde sir यांचं एक आपण जी की चालू असणारी पोलीस भरती आणि या पोलीस भरतीच्या ग्राउंडच्या दरम्यान नेमकं आपल्या विद्यार्थी बांधवांनी नेमकी कोणती काळजी घ्यावी या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये त्यांचं मत जाणून घेणार आहोत. तर आपल्या भारतीय सैन्य दलामध्ये ड्युटी बजावून त्यांनी या ठिकाणी एक फिजिकल ट्रेनर म्हणून ते सध्या काम पाहत आहेत. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी संदीप सरांचं आपल्या चॅनलला या ठिकाणी स्वागत करूया. तर सर्वात प्रथम मी या ठिकाणी सरांना विचारू विचारू इच्छितो की जी की पोलीस भरती आपली चालू आहे या दरम्यान विद्यार्थ्यांनी नेमका आहार कसा मेंटेन करावा?
नमस्कार, मी संदीप शिंदे, सतरा वर्षे सर्व्हिस करून आलेलो आहे आर्मीमध्ये. आता सध्या मी दिशांत सक्सेस अकॅडमीचे ग्राउंडचा ट्रेनर म्हणून काम करत आहे. सध्या आता असं आहे वातावरण की क्लायमेटेशन बदलल्यामुळे शरीराची पात्रता आणि क्लायमेटेशन म्हणजे वातावरण ह्याच्यामध्ये एकजूट होण्यासाठी भरपूर टाईम लागत आहे. त्यामुळे मुलांना जास्त करून तुम्ही जी सोळाशे मारता, शंभर मारता किंवा गोळाफेक करता, ह्या दिवसात आपल्याला पाण्याची कमतरता भरपूर गर म्हणजे कमतरता शरीराला जाणवत असते, पण ते आपल्याला कळत नाही आहे. मग मुले काय करतात आजकाल की बुवा पाणी न पिणे, मग जास्त प्रमाणामध्ये एक्सरसाइज करणे, रनिंग करणे, पायऱ्या मारणे हे चुकीचं आहे. सध्या आता ग्राउंड चालू असल्यामुळे जेवढं होईल तेवढं तुम्ही जास्तीत जास्त पाणी प्या, ओ आर एसचा वापर जास्त करा, जड अन्न शक्यतो टाळा, जास्त करून फ्रूट, विटॅमिन सीचे जेवढे पण तुम्ही फ्रूट आहेत तेवढे घ्या. नंतर ज्यांचं ग्राउंड चालू आहे आणि ज्यांचं ग्राउंड होणार आहे ह्यांनी जास्त करून पायऱ्या वगैरे मारू नका. नॉर्मल रुटीनमध्ये जसं आपण वर्षभर ग्राउंड केलेलं आहे त्या पद्धतीनं तुम्ही पूर्णही ग्राउंड करा. ह्या दिवसात काय करतात पोरं की नवीन आयटम म्हणजे कर करायचं इच्छितात. कोण बिगर बूट घालून पळतं, कोण बिगर बुटाच पळतं, हे असले काही प्रकार करायचे नाहीत. सोळाशेला पळताना सगळ्यात पहिलं वॉर्मअप. तुम्हाला ग्राउंडवर गेल्यानंतर, पोलीस भरती टेस्टला गेल्यानंतर तुम्हाला कोणीही वॉर्मअप करणार नाहीये, नंबर एक. त्यावेळेस स्वतः आपण तुम्ही स्वतःहून वॉर्मअप व्हायचं. पहिला राऊंड मारताना तुम्हाला ऑलरेडी ग्राउंडवर प्रत्येक ठिकाणी चिप आहे. पहिला जोपर्यंत तुम्ही ती चिप क्रॉस करत नाहीत तोपर्यंत तुमचा टायमिंग सुरू होत नाहीये. मग त्यासाठी तुम्ही वॉर्मअप व्हा. पहिल्यांदा मुलं जाऊ द्या, गेल्यानंतर पहिला राऊंड तुम्ही कमसे कम दोनशे ते तीनशे मीटर बॉडी वॉर्मअप होस्तोवर तुम्ही जास्त स्टेप घेऊ नका. जसे जसे तुमची बॉडी गरम होईल, तुम्ही वॉर्मअप होताल तसं तसं दोन तुम्ही थोडे थोडे स्टेप वापरा. सेकंड राऊंड मध्यम घ्या, तिसऱ्या राऊंडला थोडं ताकद लावा आणि चौथ्या राऊंडला पूर्णही तुमच्या अंगामध्ये जेवढी पण ताकद आहे त्या पद्धतीने पळा. आणि लास्टला दोनशे मीटर दोनशे मीटर मित्रांनो भरपूर गरजेचं आहे. दोनशे मीटर तुमचा चार राऊंडचा टायमिंग कव्हर करतो. त्या पद्धतीने तुम्ही सोळाशे पळा. आणि त्या सोळाशे पळण्याच्या दरम्यान जर कोणाला छातीमध्ये जळजळ होत असेल, कोणाला उलट होत असेल किंवा चक्कर येण्याचं जर असं काय शरीराला जाणवलं तर तुम्ही जागेवर थांबा. तिथं जे तुमचे जे पोलीस कॉन्स्टेबल आहेत, अगर अधिकारी आहेत, त्यांना सांगा की मला असा असा त्रास होतो, जेणेकरून काही जे पुढचा हादसा होणार आहे तो हादसा होण्याचा टाळू आपण शकतो.
अच्छा, तर एक महत्त्वाचं म्हणजे की आपल्या शरीरातील जी काय पाण्याची पातळी आहे ते जर कमी नाही झाली तर आपल्यामधला जो काय उत्साह आहे किंवा आपल्याला जे की आपल्या ग्राउंडच्या दरम्यान जी की अनुत्साह जाणव जाणवणार आहे तो नक्कीच म्हणजे या ठिकाणी व्हिटॅमिन सीचं जे काय सरांनी सांगितलं जे की असणारे फ्रूट आहेत ते आपण नक्कीच सेवन करा. आणि या ठिकाणी मग जे की गोळा टाकत असताना काय चुका होऊ शकतात विद्यार्थी बांधवाकडून, गोळा टाकत असताना कोणत्या चुका होतील आणि त्या कशा टाळाव्या या बाबतीत थोडक्यात सांगा.
गोळा टाकत असताना नंबर एक तर तुमचे स्टेपिंग स्टेपिंग भरपूर मित्रांनो भरपूर महत्त्वाची आहे. आणि तुम्ही जे गोळा फेकत असताना जे खांद्यामधनं हात काढतो तो पूर्णही काढा, खांद्यामधनं शोल्डरमधनं तुमचा हात पूर्णही बाहेर निघाला पाहिजे. तुम्ही जर हात थोडा जर आपण म्हणजे आकुडता घेतला किंवा थोडं अजून हे करायचा प्रयत्न केला तर तुमचा गोळा कदाचित कुठेही जाणार नाही. जिथं तुमचा आउट ऑफ जाणार आहे तिथं बारावर येईल किंवा दहावर येऊ शकतो. स्टेपिंग महत्वाचे आहे. ज्या मुलांना मुलांच्या किंवा मुलींच्या अंगामध्ये ताकद आहे किंवा आपला गोळा जागेवरनं आउट ऑफ जाऊ शकतो त्यांनाच त्याच मुला मुलींनी जागेवरनं गोळा फेका. आणि गोळा फेकायला काय एवढं ताकदची गरज नाही आहे माझ्या हिशोबाने, फक्त टॅक्टिस महत्वाची आहे. तुम्ही टॅक्टिस करा, कारण तुम्ही वर्षभर टॅक्टिस केलेलीच आहे, प्रॅक्टिस केलेली असते. त्या प्रॅक्टिसच्या हिशोबाने तुम्ही टॅक्टिस धरलेली आहे की बाबा गोळा कसा पकडायचा, कसा फेकायचा, त्या हिशोबाने तुम्ही गोळा फेका. आणि जास्त करून फॉल, आजकाल मुलं काय करतात की बाबा गोळा फेकल्यानंतर मुलांचा कल पुढे जातो, कल पुढे गेल्यानंतर हात टेकू नये किंवा पाय टेकणे, हा हे फॉलच्या वस्तू आपल्या हातातल्या आहेत. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही जेवढं होईल तेवढं टाळा.
तर एक महत्त्वाचं म्हणजे की आपल्या या जे की वर्षभर आपण जी काय प्रॅक्टिस केलेली आहे आपले फिजिकल ट्रेनर यांच्या मार्गदर्शनाखाली, तर या ठिकाणी आपण फक्त आणि फक्त एक लक्षात घ्यायचं आहे की मानसिक समतोल कोणत्याही प्रकारे आपला म्हणजे की ढासळणार नाही, की बाबा माझा गोळा हा माझ्या टार्गेटपर्यंत जाणार आहे नाही, अशा प्रकारची द्विधा अवस्था न ठेवता जर आपण केलं काम तर नक्कीच. आणि सरांनी सांगितलं आपली जी काय गोळा टाकण्याची जी काय एक टॅक्ट आहे ती महत्त्वाची आहे, म्हणजे की ताकदीला महत्त्व नाही यामध्ये. तर या ठिकाणी अजून एक शेवटी जाता जाता मी एक सरांना म्हणजे की बाबा या ठिकाणी आपल्या विद्यार्थी बांधवांना नेमकं आपण संदेश का द्याल, नेमकं बाबा किती पॉझिटिव्ह राहणं गरजेचं आहे?
मित्रांनो, मी एकच संदेश देऊ शकतो, आपण वर्षभर प्रॅक्टिस करतो. वर्षभर प्रॅक्टिस कशामुळे करतो? वर्दीसाठी करतो. आणि वर्दी आपण मिळवायचे प्रयत्न कशामुळे करतो की आपले त्याच्या पाठीमागं आपल्या आईवडिलांचे कष्ट असतात. आपण आईवडिलांचे कष्टाला जाणीव ठेवण्यासाठी, आपण नोकरी मिळवण्यासाठी प्रयत्न करतो.
हा, केलते ना हो, काल करतो म्हणलं.
पण हे तेवढंच महत्त्वाचं आहे आपल्या आईवडिलांचे कष्ट अगर काय, पण तेवढं महत्त्वाचं आपलं आरोग्य पण आहे.
हा. केलं म्हणलं का परत आलं.
त्या हिशोबानं तुम्ही ग्राउंडला गेल्यानंतर माइंड शांत ठेवा, शांत डोक्यानं ग्राउंड द्या, कोणालाही उलटं बोलू नका.
हा.
अगर काय जे पोलीस कॉन्स्टेबल असतील, अधिकारी असतील, तुम्हाला काय रागवतील अगर काय बोलतील, तिथं प्रतिउत्तर देण्याचा प्रयत्न कसलाही करू नका.
मला ऑनलाईन टाकताय का? टाका म्हणलं.
सोळाशेला गेल्यानंतर माइंड शांत ठेवून पळा.
हा. हा, या नंबरवर टाका.
कोणाचाही धक्का आपल्याला लागू नये किंवा कोणाचा चुकून जर पायात पाय आला तर इंजुरी होऊ नये ह्या हिशोबानं तुम्ही पळा.
झालं असेल तर सगळंच करा म्हणलं, तुम्ही अधिकारी.
शंभरला पण तेच सांगतो, शंभरला तुम्हाला मुलांना अकरा सेकंद आहे आणि मुलींना चौदा सेकंद आहे.
म्हणलं तुमचे प्रॉपर्टी झाली सगळं. घेऊन टाका सात हजार.
एक तर तुमचा गोळा फेक आणि सोळाशे आपल्या हातातले मार्क असल्यामुळे ह्या दोन गोष्टी जर तुम्ही सोडू नका. शंभरला कोणाचा स्पीड कमी असतो, कोणाचा जास्त असतो, पण जेवढं होईल तेवढं शंभरला पण तुम्ही दहाचं ग्राउंड घ्यायचा प्रयत्न करा.
चालतं, टाका मग.
त्यामुळे जास्त काही नाही, एवढं सांगतो की बाबा इथून पुढे तुम्ही पाण्याची कमतरता तुमच्या शरीरामध्ये जास्त जाणवत असल्यामुळे तुम्ही जाताना जे पाण्याची बॉटल घेऊन जाता त्यामध्ये ओ आर एस टाका की नाही, नाहीतर मेडिकलमध्ये इलेक्ट्रॉनिक पावडर एक भेटते ते एक टाका आणि जास्त करून फ्रूट केळी वगैरे तुमच्या बॅगमध्ये घेऊन जावा. कारण आजची परिस्थिती अशी आहे की पाच वाजता मुलांना बोलवलं जातं आणि दोन वाजता त्याचं ग्राउंड होतं. त्यामुळे तुम्ही काय करता, माझं ग्राउंड असल्यामुळे मी पाणी पित नाहीत किंवा काही खात नाही, हे चुका करू नका. तुमचा ग्राउंड पाचला जरी असेल तर तुम्ही जायच्या अगोदर एक तास अगोदर तुम्ही पाणी पिऊन जावा. नंतर तुम्हाला जर वाटत असेल की बाबा माझं ग्राउंड अजून पुढे थोडा मला टाइम लागेल, तर तिथं तुम्ही पाणी प्या, काही ना काही पोटामध्ये खावा, रिकामे पोट पळू नका. रिकामे पोटानं पळल्यानंतर थोडं माणसाला त्रास जाणवतो, मग जाणवल्यामुळे हे डिहायड्रेशन होणे, चक्कर येणे किंवा अटॅकचं प्रमाण ह्या गोष्टी होतात. त्यामुळे जेवढं होईल तेवढं पाण्याचा वापर करा.
तर नक्कीच विद्यार्थी बांधवांनो, तुम्हाला आदरणीय संदीप सरांचं जे काय मार्गदर्शन आहे आपल्या या ग्राउंडच्या दरम्यान ते नक्कीच मोलाचं ठरेल. आणि जाता जाता सरांनी जे सांगितलं आपल्या पालकांचं जे काय बाबा आपल्याकडून असणाऱ्या अपेक्षा आणि जे की त्यांचं आयुष्याचा राजमार्ग आणि आपल्यासुद्धा आयुष्याचा राजमार्ग सुकर करण्यासाठी एक खूप मोठी चांगली संधी आपल्याला पोलीस भरतीच्या माध्यमातून आहे. तर या ठिकाणी आपण जे की या पोलीस भरतीमध्ये आउट ऑफ चांगल्या प्रकारे कसे आपले मार्क्स येतील तिन्ही इव्हेंटमध्ये शंभर मीटर असेल, त्याचबरोबर सोळाशे आणि गोळाफेक, त्याचबरोबर मुलींसाठी शंभर मीटर, आठशे आणि महत्त्वाचं म्हणजे की गोळाफेक, या तिन्ही इव्हेंटमध्ये खूप चांगले मार्क आणून आपण लेखीला क्वालिफाय होण्यासाठी या ठिकाणी आपण नक्कीच प्रयत्न राहूया. आणि या ठिकाणी सर्वच तमाम महाराष्ट्रातील विद्यार्थी बांधवांना आपल्या माध्यमातून या ठिकाणी शुभेच्छा देऊया आणि या ठिकाणी थांबूया. सरांनी आपल्याला या ठिकाणी वेळ दिला त्याबद्दल सरांचे धन्यवाद.
नमस्कार.